नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या R J G K education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण येथे पोलीस भरती दोन हजार पंचवीस सव्वीस सराव प्रश्नपत्रिका घेणार आहोत. आणि म्हणजे सक फक्त पोलीस भरतीच नाही तर M P S C, U P S C, सर्व सेवा, ग्रामसेवक, तलाठी, वन विभाग सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्नोत्तरे आहेत आणि जनरल नॉलेज आणि मराठी व्याकरण सहित आणि एकूण किती तर पन्नास प्रश्न आहेत. त्याआधी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपला पहिला प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका कायदा कधी अस्तित्वात आला? तुमचे ऑप्शन आहेत एक एकोणावीसशे अठ्ठेचाळीस, दोन अठराशे अठ्ठेचाळीस, तीन अठराशे अठ्ठ्याऐंशी आणि चार एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन अठराशे अठ्ठ्याऐंशी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, बॉम्बे हे नाव बदलून मुंबई असे नाव कधी झाले? तुमचे ऑप्शन आहेत एक एकोणावीसशे चौऱ्याण्णव, दोन एकोणावीसशे शहाण्णव, तीन एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव आणि चार एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन एकोणावीसशे शहाण्णव. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तिसरा, मुंबई पोलीस दलाचे प्रमुख असतात त्यांना काय म्हणतात? तुमचे ऑप्शन आहेत एक सी पी, दोन डी सी पी, तीन एस पी आणि चार यापैकी नाही. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक सी पी. सी पी म्हणजे कमिशनर ऑफ पोलीस. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, मुंबई शेअर बाजाराची स्थापना कधी झाली? तुमचे ऑप्शन आहेत एक एकोणावीसशे सत्तर, दोन अठराशे पंच्याहत्तर, तीन अठराशे बहात्तर आणि चार एकोणावीसशे साठ. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन अठराशे पंच्याहत्तर. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, मुंबईतील आझाद मैदान यांचे जुने नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहेत एक रेखन मैदान, दोन कोपरगेट मैदान, तीन जिमखाना मैदान आणि चार ओवेल मैदान. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन जिमखाना मैदान. म्हणजे आझाद मैदान याचे जुने नाव काय होते तर जिमखाना मैदान. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, मुंबई विद्यापीठाची स्थापना कधी झाली? तुमचे ऑप्शन आहेत एक अठराशे त्रेपन्न, दोन अठराशे सत्तावन्न, तीन अठराशे सात आणि चार अठराशे ऐंशी. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन अठराशे सत्तावन्न. म्हणजे मुंबई विद्यापीठाची स्थापना अठराशे सत्तावन्न रोजी झाली होती. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक सात, एफ आय आर म्हणजे काय? तुमचे ऑप्शन आहेत एक फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट, दोन फ्री इन्फॉर्मेशन रिपोर्ट, तीन फ्रिक्वेंट इन्फॉर्मेशन रिपोर्ट आणि चार फास्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. तुमचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, भारतातील सर्वात सर्वसाधारण निवडणूक केव्हा झाली?
तुमचे ऑप्शन आहेत एक एकोणावीसशे एक्कावन्न ते बावन्न, दोन एकोणावीसशे पन्नास ते एक्कावन्न, तीन एकोणावीसशे एकोणपन्नास ते पन्नास आणि चार एकोणावीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक एकोणावीसशे एक्कावन्न ते बावन्न. म्हणजे भारतातील पहिली सर्वसाधारण निवडणूक केव्हा झाली होती? तर एकोणावीसशे एक्कावन्न ते बावन्न. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक नऊ, एजमार्क म्हणजे काय? तुमचे ऑप्शन आहेत एक वस्तूचे नाव, दोन विपणन संशोधन संस्था, सरकारी सहकारी संस्थेमार्फत पुरवण्यात येणारी अंडी आणि चार शेती उत्पादनावरील चिन्ह. तर तुमचे योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो शेती उत्पादनावरील प्रमाणित चिन्ह. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी कोणता भाग भारत व श्रीलंका यांना दुभागतो? तुमचे ऑप्शन आहेत एक पालकाची समुद्रधुनी, दोन मॅकमोहन रेषा, तीन गाजा स्ट्रीप आणि चार रेडक्लिफ लाईन. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक पालकची समुद्रधुनी. प्रश्न क्रमांक अकरा, साखरेचे भांडार म्हणून खालीलपैकी कोणते राज्य ओळखले जाते? तुमचे ऑप्शन आहेत एक मध्य प्रदेश, दोन उत्तर प्रदेश, तीन अरुणाचल प्रदेश आणि चार पंजाब. तर तुमचे योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन नंबर दोन उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्याला साखरेचे भांडार म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा, दक्षिण मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? तुमचे ऑप्शन आहेत एक सिकंदराबाद, दोन नागपूर, तीन हावडा आणि चार यापैकी नाही. तर तुमचे योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन नंबर एक सिकंदराबाद. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक तेरावा, साबरमती नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेतून होतो? तुमचे ऑप्शन आहेत एक अरवली, दोन पूर्व घाट, तीन पश्चिम घाट आणि चार विंध्य. तर तुमचे योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन नंबर एक अरवली. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक चौदावा, नुकतेच कोणत्या राज्याने गायीला राज्यमातेचा दर्जा दिला आहे? तुमचे ऑप्शन आहेत एक महाराष्ट्र, दोन उत्तर प्रदेश, तीन मध्य प्रदेश आणि चार ओडिसा. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक महाराष्ट्र राज्य. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक पंधरा, आयफा अवॉर्ड दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला होता? तुमचे ऑप्शन आहेत एक ॲनिमल, दोन गंगूबाई काठियावाड, तीन शैतान आणि चार फायटर. तर तुमचे योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन नंबर एक ॲनिमल. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सोळा, रत्नागिरी जिल्ह्यातील कोणत्या गावाला कृषी पर्यटन श्रेणीत सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? तुमचे ऑप्शन आहेत एक गणपतीपुळे, दोन कर्दे, तीन भाटे आणि चार मार्लेश्वर. तर तुमचे योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन नंबर दोन कर्दे.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरावा, कोणत्या राज्यात पहिली ॲडव्होकेट अकॅडमी साकारण्यात येत आहे? तुमचे ऑप्शन आहेत एक महाराष्ट्र, दोन कर्नाटक, तीन केरळ आणि चार गोवा. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक महाराष्ट्र. म्हणजे महाराष्ट्र राज्यात पहिली ॲडव्होकेट अकॅडमी साकारण्यात येत आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरा, नागपूर येथे कोणाच्या हस्ते ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन करण्यात आले होते? तुमचे ऑप्शन आहेत एक नरेंद्र मोदी, दोन नितीन गडकरी, तीन देवेंद्र फडणवीस आणि चार अमित शहा. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन नितीन गडकरी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणावीस, जागतिक हृदय दिन कधी साजरा करण्यात येतो? तुमचे पर्याय आहेत एक दहा सप्टेंबर, दोन दोन ऑक्टोबर, तीन पंचवीस सप्टेंबर आणि चार एकोणतीस सप्टेंबर. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार एकोणतीस सप्टेंबर. पुढचा प्रश्न आपला, खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वात जास्त नागरीकरण झालेले आहे? तुमचे ऑप्शन आहेत एक राजस्थान, दोन महाराष्ट्र, तीन केरळ आणि चार पंजाब. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन महाराष्ट्र राज्य. आपला पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकवीस, निळ्या रंगाचे आधार कार्ड हे कोणाकरिता दिले जाते? तुमचे पर्याय आहेत एक पाच वर्षाखालील मुले, दोन पासष्ट वरील ज्येष्ठ, तीन कामगार वर्ग आणि चार नोकर पेशा. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक पाच खा पाच वर्षाखालील मुले. आपला पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावीस, राष्ट्रीय मध्यान्ह आहार योजनेची सुरुवात केव्हा झाली? तुमचे ऑप्शन आहेत एक पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे नव्वद, दोन पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे पंच्याण्णव, तीन पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे शहाण्णव आणि चार पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे नव्याण्णव. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे पंच्याण्णव. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक तेवीस, वन्यजीव गुन्हे नियंत्रण ब्युरोचे प्रादेशिक कार्यालय महाराष्ट्रात कोणत्या शहरात आहे? तुमचे ऑप्शन आहेत एक पुणे, दोन मुंबई, तीन नागपूर आणि चार गडचिरोली. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन मुंबई. प्रश्न क्रमांक चोवीस, अल्पवयीन मुलीवर होणाऱ्या बलात्कारासाठी फाशीच्या शिक्षेची तरतूद करणारे भारतातील प्रथम राज्य कोणते आहे? तुमचे ऑप्शन आहेत एक महाराष्ट्र, दोन मध्य प्रदेश, तीन उत्तर प्रदेश आणि चार केरळ. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक पंचवीस, केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाने सुरू केलेले मिशन संपर्क हे अभियान कोणत्या रोगाशी निगडीत आहे? तुमचे ऑप्शन आहेत एक कुष्ठरोग, दोन क्षयरोग, तीन एड्स आणि चार कॅन्सर. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन एड्स.
म्हणजे केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाने सुरू केलेले मिशन संपर्क हे एड्स या रोगाशी निगडीत आहे. पुढील प्रश्न आहे आपला, आणि आता इथून पुढे मराठी व्याकरणाचे प्रश्न सुरू होत आहे मित्रांनो. चला तर मराठी व्याकरणाचे प्रश्न बघूया. आपला पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता व्यंजन प्रकार नाही? तुमचे ऑप्शन आहेत एक अर्धस्वर, दोन अनुनासिक, तीन स्वरादी आणि चार स्पर्श. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन स्वरादी. स्वरादी हे व्यंजन प्रकार नाही. पुढील प्रश्न आहे आपला, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतात? तुमचे पर्याय आहेत एक अक्षर, दोन वर्ण, तीन व्यंजन आणि चार स्वर. तर तुमचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन नंबर दोन वर्ण. म्हणजे आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण असे म्हणतात. पुढील प्रश्न आहे आपला अठ्ठावीस नंबरचा, तेजकण या विसर्ग संधीची फोड ओळखा. तुमचे ऑप्शन आहेत एक तेजस्कन, दोन तेजकन, तीन तेजकान आणि चार तेजोकन. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक तेजस्कन. पुढील प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक एकोणतीस, खालीलपैकी बरोबर शब्द ओळखा. तुमचे पर्याय आहेत एक श्रेयस्कर म्हणजे श्रेय प्लस कर, दुसरा आहे इत्त इत्त उत्तर म्हणजे इत प्लस उत्तर, तिसरा आहे पुनर्जन्म म्हणजे पुनः प्लस जन्म आणि चौथा आहे नमस्कार म्हणजे नमन आणि कार. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक श्रेयस्कर. प्रश्न क्रमांक तीस, मूळ शब्दाला व्याकरणात काय म्हणतात? तुमचे ऑप्शन आहेत एक प्रकृती, दोन विकृती, तीन अक्षर आणि चार ओंकार. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन विकृती. म्हणजे मूळ शब्दाला व्याकरणात विकृती असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकतीस, खालीलपैकी कोणत्या विभक्तीला अनेक वचनासाठी प्रत्यय आहे परंतु एक वचनास प्रत्यय नाही? तुमचे पर्याय आहेत एक प्रथमा, दोन तृतीया, तीन संबोधन आणि चार सप्तमी. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन संबोधन. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बत्तीस, कोणत्या सर्वनामाची रूपे दोन्ही वचनात सारखी राहतात? तुमचे पर्याय म्हणजे ऑप्शन आहेत आपले बघा कोण, काय, आपण आणि मी. तर तुमचे पर्याय आहेत एक फक्त चार बरोबर, दोन फक्त एक दोन तीन बरोबर, ऑप्शन तीन फक्त तीन बरोबर आणि चार सर्व बरोबर. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन फक्त एक दोन तीन बरोबर. म्हणजे कोण, काय, आपण ही सर्वनामाची रूपे दोन्ही वचनात सारखी राहतात. प्रश्न क्रमांक तेहतीस, खालीलपैकी उभयविध असलेले क्रियापद कोणते?
तुमचे ऑप्शन आहेत एक आठव, दोन लोट, तीन एक व दोन्ही बरोबर आणि चार यापैकी नाही. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन एक व दोन्ही बरोबर, म्हणजे आठव आणि लोट हे उभयविध असलेले क्रियापद आहे. आपला पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौतीस, स्थिरावली या क्रियापदाचा प्रकार ओळखा. तुमचे ऑप्शन आहेत एक संयुक्त क्रियापद, दोन प्रयोजक क्रियापद, तीन शक्य क्रियापद आणि चार यापैकी नाही. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर काय आहे मित्रांनो? तर अकर्मक क्रियापद. काय आहे? अकर्मक अकर्मक क्रियापद. अकर्मक क्रियापद म्हणजे स्थिरावली म्हणजे काय? स्थिरावणे म्हणजे थांबणे किंवा स्थिर होणे, आणि हे अकर्मक क्रियापद आहे म्हणजे याला कर्म लागत नाही. आणि हे भूतकाळी रूप आहे म्हणजे पूर्ण भूतकाळी आहे, म्हणजे शेवटी ली हे प्रत्यय लागलेले आहे, म्हणून हे अकर्मक क्रियापदाचे वाक्य आहे. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक पस्तीस, उ आख्यातवरून क्रियापदाचा कोणता अर्थ ओळखतात? तुमचे ऑप्शन आहेत एक आज्ञार्थ, दोन संकेतार्थ, तीन विद्यार्थ आणि चार सर्व बरोबर. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक आज्ञार्थ. प्रश्न क्रमांक छत्तीस, अर्थात या क्रियाविशेषण अवयवाचा प्रकार ओळखा. तुमचे ऑप्शन आहेत एक सर्वनाम साधित, दोन नामसाधित, तीन अवयव साधित आणि चार अर्थसाधित. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन नामसाधित. अर्थात या क्रियाविशेषणाचा अवयव कोणता आहे? तर नामसाधित. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक सदोतीस, अकबरी प्रथा म्हणजे काय? तुमचे ऑप्शन आहेत एक अत्यंत वाईट प्रथा, दोन चांगली प्रथा, तीन फाजील प्रथा आणि चार यापैकी नाही. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन चांगली प्रथा. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक अडोतीस, खालीलपैकी नामसाधित शब्दयोगी अव्यये ओळखा. तुमचे ऑप्शन आहेत एक पर्यंत, सक्षम, विना, दोन पूर्वी, अंती, मुळे, तीन करिता, पावेतो, देखील आणि चार सर्व बरोबर. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन पूर्वी, अंती आणि मुळे. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, माझा पहिला क्रमांक आला की मी पेढे वाटीन या अधोरेखित शब्दाने कोणते उभयान्वयी अव्यय सूचित होते? तुमचे ऑप्शन आहेत एक स्वरूपबोधक, दोन विकल्पबोधक, तीन परिणामबोधक आणि चार संकेतबोधक. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार संकेतबोधक. पुढील प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक चाळीस, खालीलपैकी तिरस्कारदर्शक केवल प्रयोगी अव्यय कोणते? तुमचे ऑप्शन आहेत एक छत, दोन छट, तीन गप आणि चार छ.
तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार छ. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, आज मला मळमळले या वाक्यातील प्रयोग ओळखा. तुमचे ऑप्शन आहेत एक कर्तरी प्रयोग, दोन भावे कर्तरी प्रयोग, तीन कर्मणी प्रयोग आणि चार यापैकी नाही. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन भावे कर्तरी प्रयोग. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक बेचाळीस, पहारेकरी हा सामाजिक शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? तुमचे ऑप्शन आहेत एक अलुक तत्पुरुष, दोन उपपद तत्पुरुष, तीन उभय तत्पुरुष आणि चार सर्व बरोबर आहे. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार सर्व बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, खालीलपैकी कोणता शब्द परभाषीय आहे? तुमचे ऑप्शन आहेत एक पेशवा, दोन बशी, तीन फडणवीस आणि चार सर्व. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार सर्व. म्हणजे पेशवा, बशी आणि फडणवीस हे परभाषीय शब्द आहेत. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, शरदाच्या चांदण्यात गुलमोहर मोहक दिसतो या वाक्यातील विधानपूरक ओळखा. तुमचे ऑप्शन आहेत एक गुलमोहर, दोन मोहक, तीन शरदाच्या चांदण्यात आणि चार दिसतो. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन मोहक. मोहक हे काय आहे? तर या वाक्यातील विधानपूरक शब्द आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, गुरुजी म्हणाले की पृथ्वी सूर्याभोवती फिरते या वाक्याचा प्रकार ओळखा. तुमचे ऑप्शन आहेत एक मिश्र वाक्य, दोन संयुक्त वाक्य, तीन केवल वाक्य आणि चार यापैकी नाही. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक मिश्र वाक्य. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू या उदाहरणाचा अलंकार ओळखा. तुमचे ऑप्शन आहेत एक उत्प्रेक्षा अलंकार, दोन उपमा अलंकार, तीन रूपक अलंकार आणि चार दृष्टांत अलंकार. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक उत्प्रेक्षा अलंकार. पुढील प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, अलम दुनियेत फिरणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? तुमचे ऑप्शन आहेत एक सारे जग फिरणे, दोन न फिरताच जग फिरल्याचा आव आणणे, तीन कोणतेही कष्ट करण्याची तयारी असणे आणि चार स्वप्न पाहणे. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक सारे जग फिरणे. अलम दुनियेत फिरणे म्हणजे सारे जग फिरणे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, शुद्ध शब्द ओळखा. तुमचे ऑप्शन आहेत एक कुलगुरू, दोन कुलगुरू, तीन कुलगुरू आणि चार यापैकी नाही. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक कुलगुरू. म्हणजे शुद्ध शब्द असणारा शब्द कोणता आहे? तर ऑप्शन नंबर एकचा कुलगुरू हे शुद्ध शब्द आहे.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, लक्ष्मी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तुमचे ऑप्शन आहेत एक कमला, दोन रमा, तीन वैष्णवी आणि चार सर्व बरोबर. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार सर्व बरोबर. म्हणजे कमला, रमा आणि वैष्णवी हे लक्ष्मी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पन्नास आणि शेवटचा प्रश्न आहे, तारू या शब्दाचे विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वीचे सामान्य रूप कोणते? ऑप्शन आहेत एक तारू, दोन तारूस, तीन तारवा आणि चार तारवास. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन तारूस. म्हणजे तारू या शब्दाचे विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वीचे सामान्य रूप कोणते आहे तर तारूस. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.